मग असं काय झालं की जिथे तुम्हाला वाटलं की आता मला एक ऍडवायझरची गरज आहे आणि तिथं म्हणजे तुम्ही NS Wealthची सर्व्हिस घेतली, कसं काय म्हणजे तुम्हाला वाटलं you have done?
हम्म. हम्म. आता हे सगळं करताना असं माझ्या लक्षात आलं की ज्या गोष्टी एवढ्या स्पीडने ह्या सगळ्या गोष्टी करत गेलो, पण हे करताना अगदी असं लक्षात यायचं की परत ऍडव्हान्स टॅक्स किंवा टॅक्स ज्यावेळी भरायचा आहे त्यावेळी खिशात पैसे नसायचे.
ओके.
म्हणजे एवढे पैसे मिळवून सुद्धा त्याचं प्लॅनिंग व्यवस्थित कुठंतरी नाही, ज्यामुळे आपल्याला अगदी ऍडव्हान्स टॅक्स क्वार्टरली भरताना सुद्धा आपल्याला त्यावेळी मात्र जमवाजमवी करावी लागते, पळावं लागतंय.
हम्म. हम्म, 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 हम्म.
अशा पद्धतीनं मग हे असं का होतंय?
हम्म, हम्म, हम्म,
आणि जमीन घेतली, प्लॉट घेतले, ह्या गोष्टी तिथंच इन्व्हेस्टेड होऊन राहिल्या, त्याचा मला रुटीन याच्यात काही उपयोग होईना.
हम्म, हम्म. इन्कम ॲज सच काय?
हा, याचं त्याच्यातून काही जनरेट होईना किंवा फ्युचर प्लॅनिंगच्या दृष्टीनं काहीच केलं नव्हतं, कुठलाही टर्म इन्शुरन्स नव्हता किंवा कुठलं पेन्शन प्लॅन कुठला केलेला नव्हता.
हा. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग जसं जसं कसं होतं, जनरली सुरुवातीच्या प्रॅक्टिसच्या पिरियडमध्ये प्रॅक्टिस खूप चांगलं असतं, पण त्यावेळी आपण खूप पैसे मिळवणे आणि प्रॅक्टिस करणे एवढाच विचार करत असतो.
हम्म. हम्म, हम्म,
मिळालेले पैसे इन्व्हेस्ट कसे करायचे किंवा आपल्या फ्युचर गरजा काय असू शकतात त्या एजमध्ये ते कळत नसतं.
हम्म. हम्म, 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 हम्म. ओके.
मग जसं जसं एज ऍडव्हान्स होतं तसं जाणवतं की काही मेडिकल इमर्जन्सी येऊ शकते, बाकी इमर्जन्सीज, काही मिसहॅप घडू शकतात.
हम्म, हम्म, हम्म.
मग या गोष्टींना आपण काय केलंय, तर काहीच केलं नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग अशी जाणीव झाल्यानंतर मग लक्षात आलं की आपण या गोष्टी काहीतरी केल्या पाहिजेत.
ओके.
पण मी सुरुवातीला अगदी नेटवर वगैरे सर्च करून बघितलं की फायनान्शियल ऍडवायझर वगैरे आपल्या भागात कोण असतात का किंवा काय.
हम्म, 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 हम्म.
आणि याच्या पुढचं म्हणजे माझे अकाउंट बघणाऱ्या लोकांना पण विचारलं, पण त्यांनी पण फार अगदी असं परफेक्ट उत्तर दिलं नाही की या गोष्टीसाठी कोणाला भेटायला पाहिजे.
हम्म, हम्म. प्रोफेशनल कोण आहे? हा.
हा, मला असं वाटायचं या याच्यापूर्वी की सीए आपल्याला सांगतात की तुम्ही असं करा किंवा तसं करा.
हम्म. बरोबर. खरं तसं बरोबर.
पण परत माझ्या लक्षात आलं त्यांना ज्यावेळी प्रश्न वगैरे विचारले की एखाद्या चार्टर्ड अकाउंटंटच्या दृष्टीनं आपण खूपच छोटे लोक असतो, त्यांच्या दृष्टीनं कारखानदार किंवा प्रोफेशन हे खूप त्यांच्याकडे त्यांचं प्रॉपर लक्ष असतं आणि इंडिव्हिज्युअल जो प्रोफेशनल आहे त्याचं तेवढं नसतं.
हम्म, हम्म, हम्म. लक्ष असतं. हा.
हा एवढा टॅक्स भरा, ते बुक्स एक दहा मिनिटं बघितले जातात, बाकी सगळे त्यांचे असिस्टंटच बघत असतात.
बघता.
आणि मग कुठलं इन्व्हेस्टमेंट रिलेटेड काय विचारलं तर त्यांना तेवढं वेळ पण नसायचा, कदाचित माहिती वेळ आता काय माहिती नाही, पण मला तसा काही सल्ला मिळाला नाही.
बरोबर.
त्यानंतर मात्र तुमचं एक लेक्चर तासगावमध्ये त्यावेळी झालं होतं, ते कळाल्यानंतर ते कळाल्यानंतर सुद्धा अशी थोडीशी मनात भीती असायची की मार्केट किंवा market related instruments, mutual fund, shares ह्याची खूप सारी चुकीची उदाहरणं ऐकलेली होती, त्यामुळे भीती वाटायची काही करताना किंवा नको, सगळ्यात सेफ इन्व्हेस्टमेंट कुठली तर एल आय सी असं म्हणून बघायचं.
हा. बरोबर. हा. बरोबर. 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 हम्म.
आणि तशा एल आय हा इन्व्हेस्टमेंटमध्ये ते एक इन्व्हेस्टमेंट समजून असं केलं होतं एल आय सी वगैरे.
हा.
मग ते ज्यावेळी तुमचं लेक्चर वगैरे ऐकलं त्यानंतर कळालं की अरे हे बऱ्याचशा गोष्टी यात चुकीच्या झालेल्या आहेत.
ओके.
मग त्यानंतर मग आपण ज्यावेळी बसलो, तुमचे कन्सल्टंट ज्यावेळी आले, त्यांनी समजावून सांगितलं ऍसेट क्लास काय असतात, इन्व्हेस्टमेंट कशाला म्हणायचं, इन्शुरन्स कशाला म्हणायचं.
हं, हं.
ह्या दोन गोष्टी आम्हाला तोपर्यंत क्लिअर नव्हत्या. म्हणजे अगदी कन्सल्टंट असून सुद्धा आम्हाला त्या गोष्टी कळत नव्हत्या की इन्व्हेस्टमेंट कशाला म्हणायचं आणि इन्शुरन्स कशाला म्हणायचं. मग ह्या गोष्टीत नॉलेज नसल्यामुळे मग चुकत गेल्या होत्या.